नमस्कार. सीना नदीला महापूर आल्यामुळे तेथील सर्व जे लोक पाण्यामध्ये जाऊन त्यांचे हाल बघून या पूरग्रस्त लोकांना या चिमुकल्यांनी त्यांचा व्हिडिओ टीव्हीवर बघून त्यांना त्यांची इतकी कळकळ आली की त्यांना त्यांचं भरलेला गल्ला देऊन त्यांनी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. खरंच त्या मुलांचं जे दानवता आहे ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. अशा सर्वांना देव बुद्धी देवो, असं सर्वांना मदत करण्याची संधी देवो, असेच त्यांच्या हातून जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्व पूरग्रस्त लोकांकडून या चिमुकल्यांचे खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
पेटीएमवर 29 रुपये प्राप्त.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.